माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
राहुल गांधी, तुम संघर्ष करो,
मोदी सरकार डरती है, मोदी सरकार डरती है।
देशामध्ये मोदी सरकार हे ईडीला पुढं करून आमच्या नेत्या सोनिया गांधी असेल, राहुल गांधी असेल, जी फाईल 15 वर्षाखाली फाईल संपवलेली होती त्या फाईलला क्लीन चिट दिलं होतं. आज 15 वर्षानंतर ते फाईल काढून त्यांच्यावर FIR दाखल करण्याचं काम हे भारतीय जनता पार्टी या ठिकाणी करते. भारतीय जनता पार्टी ईडीला पुढं करून आदरणीय सोनिया गांधी असेल, राहुल गांधी यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करून त्यांचा आवाज दाबण्याचा या ठिकाणी प्रयत्न आहे. पण नेहरू गांधी हे बलिदानाचं एक देशात प्रतीक आहे. त्यांच्या घराण्याने अनेक देशासाठी अनेक लोकांची या ठिकाणी हत्या झालेली आहे, अनेक लोकांनी देशासाठी बलिदान दिलेलं आहे. त्यामुळे हे परिवार यांना घाबरणार नाही. आपण बघताय की सगळ्या मीडियावर अनेक राज्यामध्ये सोनिया गांधी, राहुल गांधी संघर्ष करो, हम तुम्हारे साथ है.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.